मराठी फिल्म इंडस्ट्रीमधले सर्वात जास्त पैसे घेणारे टॉप 5 कलाकार कोण आहे? चला, त्यांच्याबद्दल काही खास माहिती घेऊया. नंबर 5 वर आहे जितेंद्र जोशी. आपल्या वेगळ्या शैलीसाठी प्रसिद्ध असलेला जितेंद्र पोपट आणि स्केअर्ड गेम्स यासारख्या सिरीज आणि चित्रपटामध्ये दमदार भूमिका साकारतो. त्याचं मानधन 40 ते 45 लाख रुपये आहे. नंबर 4 वर आहे सई ताम्हणकर. ती फक्त मराठी नाही तर बॉलिवूडमध्ये आपलं नाव गाजवत आहे. दुनियादारी आणि मिमी यासारख्या हिट सिनेमांमुळे ती मराठी इंडस्ट्रीतल्या टॉप ऍक्ट्रेसेस पैकी एक आहे. तिचं मानधन 40 ते 50 लाख रुपये आहे. नंबर 3 वर आहे सुबोध भावे. सुबोधने लोकमान्य, कट्यार काळजात घुसली यासारख्या चित्रपटामध्ये ऐतिहासिक आणि दमदार भूमिका केल्या आहेत. त्याचं मानधन 50 ते 60 लाख रुपये आहे. नंबर 2 वर आहे स्वप्नील जोशी. कॉमेडीपासून गंभीर भूमिका अशा सगळ्या प्रकारच्या सिनेमात आपली छाप सोडणारा स्वप्नील दुनियादारी, मुंबई पुणे मुंबई यासारख्या हिट्समुळे प्रचंड लोकप्रिय झाला. त्याचं मानधन 70 ते 80 लाख रुपये आहे. आणि नंबर 1 वर आहे बॉलिवूड आणि मराठी दोन्ही स्टार असलेला रितेश देशमुख. लय भारी आणि वेड यांसारख्या सुपरहिट सिनेमांमध्ये त्यांनी स्वतःचं मोठं योगदान दिलं आहे. त्याचं मानधन 1 ते 2 करोड रुपये आहे. हे टॉप 5 स्टार्स मराठी सिनेमाला नव्या उंचीवर घेऊन जात आहेत. तुमचा आवडता कलाकार कोण आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग फॅक्टसाठी आता सबस्क्राईब करा.